येस, 2 चेंडू 12 धावा हरीशने केल्या होत्या. राईटी लेफ्टीचं कॉम्बिनेशन मैदानामध्ये. शेवटच्या 6 चेंडूंची ही मॅच. सूरज पहिला चेंडू, मेगा फायनलची मॅच. पहिल्या चेंडूवरती झेल हवेत आहे, झेलची शक्यता. यष्टीरक्षकांनी चूक केली आहे. एकाचं रूपांतर 2 धावांवरती होईल का? तर झालंय. एकाचं रूपांतर इथे 2 धावांवरती झालंय. पहिल्या चेंडूवरती 2 धावा आल्यात. प्रत्येक धाव इथे खूप निर्णायक आहे, खूप महत्वाची आहे, खूप इम्पॉर्टंट आहे, कारण एकेका धावेसाठी झगडावं लागतंय. दुसरा चेंडू, फक्त 6 चेंडूंची मॅच. एक सुपर ओव्हर्स देखील आपण बघतो, तसंच काहीतरी हा सामना आपण बघतोय. आणि बघा काय क्लिअरिटी आहे UTC. यावेळी पुन्हा एकदा त्याच रिजनवरती मारायचा प्रयत्न केला होता. धावचीची शक्यता असणार आहे. पंचांकडे लाऊड अपील, पंचांनी बोट केलाय आकाशाकडे. फलंदाज होईल बाद. विशाल याला खेळी आता संपुष्टात आली आहे. चोटी धाव घेण्याचा प्रयत्न होता आणि कारण सुपर ओव्हर नाहीये म्हणजे अगदी आपण 3 नाही 4 बॅटर देखील मैदानात पाठवू शकतो. योग्य तो कॉल. प्रत्येक चेंडूवरती धाव येणं गरजेचं आहे. अंधाराचं सावट, त्यामुळे फिल्डिंग करत असणारी टीम त्यांना देखील माहित आहे की त्वरित आपल्याला ते क्षेत्ररक्षण बदलायचं आहे. राईटी लेफ्टी कॉम्बिनेशन म्हणजे एक हेडेक मानलं जातं गोलंदाजासाठी. बॅटिंगसाठी येत आहेत अमोल. येस, स्ट्रायकिंग एंडवरती धावचित स्वरूपाने विकेट गेली म्हणजे अमोल आता स्ट्राईकवरती येणार आहेत. 2 चेंडू 2 धावा धावफलकावरती. बघा अमोल कशी खेळी करतायत. सूरज गोलंदाजी मार्कवर. यावेळी अगदी खोलवर टप्प्याचा चेंडू होता, खोदून काढलाय कवच रिजन वरती. किती धावा मिळणार आहेत? मिळणारे उपयुक्त चौकार. ज्या चौकाराची आवश्यकता होती तो चौकार नक्कीच येतोय अमोलच्या बॅटमधून. काय फटका इथे एक्झिक्यूट होतोय. आणि आपण तत्पूर्वी एक शुभ सत्कार करून घेऊया साहेब यांचा, ज्यांच्याकडून आपल्याला मेडल सुपूर्त झाले. धन्यवाद साहेब, यायचंय आपला शुभ सन्मान करणार. आणि नक्कीच मुकुंद मते साहेब यांचं देखील मी मनपूर्वक धन्यवाद मानीन. स्वादिष्ट जेवणाची सोय त्यांच्याकडून आपल्याला मिळाली, धन्यवाद. वयात सामन्याकडे बिगेटचा इथे देखील प्रयत्न केलाय. चेंडू हवेमध्ये असणारे कवच रिजन वरती खेळाडू आहे. एक धाव पूर्ण, दुसऱ्याचा प्रयत्न, 2 धावा देखील इथे पूर्ण होतील. या 2 धावांच्या साहाय्याने धावफलक पुढे. धावा आहेत धावफलकावरती 8 धावा, चेंडू शिल्लक आहेत 2.
यायचंय निपुण मते साहेब, आपण यायचंय. येस, स्वादिष्ट जेवणाची सोय आपल्याला ज्यांनी करून दिली, एकदा जोरदार टाळ्या निपुण मते यांच्यासाठी नक्कीच झाल्या पाहिजेत. दगदगत्या उन्हामध्ये खूप चांगलं जेवणाची सोय आपल्याला करून दिली, thank you. 2 चेंडूचा खेळ शिल्लक आणि स्क्वेअर आहे, नक्कीच स्क्वेअर चेंडू आहे. अजून एक अतिरिक्त स्वरूपाची धाव. 9 धावा धाव फलकावरती, 9 धावा धाव फलकावरती लागल्यात. 2 चेंडूचा खेळ अजूनही शिल्लक आहे. सूरज स्क्वेअर चेंडू, व्हाईट बॉल. इथून आपल्याला चेंडू स्पॉट करणं देखील तेवढंच कठीण होत आहे. यावेळी पुन्हा एकदा बॅटची एज, बॅटची कडा लागते थर्ड मॅन रिजन वरती. दुसऱ्याचा प्रयत्न इथे देखील होतोय. 2 धावा झाल्यात का पूर्ण? तर 2 धावा इथे पूर्ण होत आहेत. स्वप्नील बाईजे आलेत. येस, ज्यांनी अगदी सगळ्या बॅनर्सची डिझाईन आम्हाला उपलब्ध करून दिली, एक स्पीकर्स देखील उपलब्ध करून दिले. आपले देखील खूप खूप आभार, धन्यवाद. आमच्या मंडळाला अशीच साथ लाभू देत. आणि आपला खेळ देखील तेवढाच चांगला होता, खूप चांगला खेळलात, खूप चांगली फिल्डिंग केली, बॅटिंग देखील तेवढीच चांगली. शेवटचा चेंडू, 11 धावा झाल्यात धाव फलकावरती. लास्ट बॉल, इनिंग मधील हा शेवटचा चेंडू आहे. फक्त 6 चेंडूंची मॅच. शेवटचा चेंडू, यावेळी बिगेटचा प्रयत्न केला आणि यष्ट्या उद्ध्वस्त झाल्यात. म्हणजे लक्ष असणार आहे 12 धावांचं. एक शेवटचं सुमधुर संगीत आपण डीजे यांच्याकडून ऐकूयात.
जर आपण स्क्रीनवरती बघितलं तर कौतुक करावं तेवढं कमी आपल्या या लाईव्ह वाहिनीचं आहे. UTC बघा काय क्लिअरिटी आपल्या समोर आहे. अगदी आपल्या नेत्रांना, आपल्या डोळ्यांना चेंडू इथून स्पॉट होणं कठीण आहे, पण UTC च्या माध्यमातून जे घर बसल्या प्रेक्षक आहेत त्या प्रेक्षकांना नक्कीच आनंद मिळतोय. मेगा फायनलची ही मॅच, 6 चेंडूंचा हा खेळ.
चौघांचे बाउंड्री पंच होते, विनोद मत्ते, रोहित मत्ते, सिद्धेश मत्ते, महेश मत्ते. हे बाउंड्री पंच होते सकाळपासून, त्यांचा एक फक्त सत्कार करू.
विनोद मते, रोहित मते, सिद्धेश मते आणि महेश मते या सर्वांचाच मी मनपूर्वक आभार मानतो. बघा येस, आणि या चौघांचाही आपण सत्कार देखील त्वरित करणार आहोत. बाउंड्रीवरती तैनात होते अगदी सकाळपासूनच. आयोजनाला साथ जर अशा काही चांगल्या व्यक्तिमत्वांची लागली तर आयोजन बघा किती चांगलं होतं. आणि त्याच आयोजनाला चांगलं करण्यामागे या 4 ते 5 व्यक्तींची नक्कीच खूप चांगली साथ होती. चेंडू आणणं, बाउंड्रीला पेट्रोलिंग करणं. वळत मॅचकडे. संदेश गोलंदाजी मार्कवरती आणि सूरज फेस करतोय. पहिला चेंडू आणि पहिला चेंडू स्क्वेअर फेकलाय. चेंडू स्क्वेअरच नाही फेकलाय तर चेंडू चाललाय दन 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 करत सीमेच्या पलीकडे. जे लक्ष मोठं वाटत होतं पहिल्या चेंडूवरती गोलंदाजांनी चूक केली आहे आणि वाईड +4 म्हणजेच 5 धावा इथे मिळत आहेत. काय मॅच रंगते, काय समीकरण आहे. जे समीकरण 6 चेंडू 12 धावा अंधाराखाली खूप कठीण वाटत होतं, ते समीकरण आता झालंय का सोपं? कारण आता फक्त बॅट आणि बॉलचा संपर्क केला तरी देखील एक धाव मिळू शकते.
आवाज आहे ना, असं उभं राहा. जहीरला आवाज आहे, जहीर आमचा.
यावेळी एक वेगळा फटका खूप खेळण्याचा प्रयत्न होता. निर्धाव चेंडूची सांगता, गोलंदाजांनी कमबॅक केलाय.
काय झाला, तो बोला येतो, आम्ही 10-11 पर्यंत थांबलो, तो आला रात्री 1:30-2 आला, तो आता बांधून गेला.
बाउंड्री पंच आमचे या चेंडू नंतर आपण सांगूयात. 5 चेंडू 7 धावांची आवश्यकता. यावेळी बिगेटचा प्रयत्न केला, पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. एक चूक केली आहे पण पुन्हा त्या चुकीवरती आपण बघितलं तर बघा काय कमबॅक केलाय गोलंदाजांनी. अप्रतिम कमबॅक.
विनोद मते, रोहित मते, सिद्धेश मते आणि महेश मते यांचा देखील एक शुभ सन्मान आपण करणार आहोत. विनंती करतो आयोजकांना तो देखील त्वरित करून घ्यायचा आहे. आपले बाउंड्रीवरती जे पेट्रोलिंग करत होते हे 4 युवक. 4 चेंडू 7 धावा. यावेळी देखील त्याच दिशेला पहिल्या चेंडूवरती 5 अतिरिक्त धावा या गोलंदाजांनी दिल्या होत्या, पण त्यानंतर सलगचे 3 चेंडू निर्धाव फेकलेत. काय गोलंदाजी होते, वा, अप्रतिम गोलंदाजी.
बॉलच दिसत नाही त्याला.
भाईजेवाडी संघातून गोलंदाज आहे संदेश. 3 चेंडू 7 धावा. सूरज एक अष्टपैलू खेळाडू, 3 चेंडू 7 धावा. गोलंदाज आहे संदेश. संदेश विपक्ष सूरज, भाईजेवाडी विपक्ष. यावेळी देखील फक्त बॅटची एज, एक धाव तर नक्कीच तिथे मिळणार आहे, पण एकहून अधिक काही मिळणार नाहीये. अजूनही समीकरण बघा, 2 चेंडू 6 धावा, मॅच संपलेली नाहीये कारण मी जिंकलेलो नाहीये असा गोलंदाज नक्कीच म्हणतोय. आणि संपूर्ण गावात आज ज्योत लागणार, दिवे लागतील, कारण आपण गावाची गोष्ट करतो, इथे लाइटिंग नाही, दिवे लागतील. भाईजेवाडी 2 चेंडू 6 धावा. इथून मॅचला कलाटणी मिळू शकते का जाधववाडी संघ? हेमंतला बॅटचं ब्लेड फेस ओपन करावं लागेल. या चेंडूवरती धावा घेणं गरजेचं आहे. बघूयात कुठे जातोय साई गणेश चषक 2024 भाईजेवाडी की जाधववाडीमध्ये. काय मॅच रंगली आहे. 2 चेंडू 6 धावा, 2 चेंडू 6 धावा. बिग हिटचा प्रयत्न केलाय, बिग हिटचा प्रयत्न केलाय आणि इथे विकेट करावी लागली आहे सॅक्रिफाईस. What a bowling, काय गोलंदाजी केली आहे, सुरेख गोलंदाजी केली आहे. अगदी असं म्हणायला हरकत नाहीये की साई गणेश चषक 2023 तिसरं पर्व, त्याची ट्रॉफी बायजेवाडी गावाच्या उंबरठ्यावरती आहे. आता उंबरठा पार करेल का? इथून गोलंदाज एक चांगला चेंडू फेकू शकतो का, की अजूनही जाधववाडी संघाकडे तो षटकार आहे, तो षटकार मारणारा बॅटर आहे. सूरज अजूनही मैदानात आहे, सूरजकडे स्ट्राईक देखील आहे. काय मॅच रंगते, अप्रतिम मॅच रंगले. आणि पहिल्या वर्षी देखील बायजेवाडी संघाने पारितोषिक जिंकलं होतं. मोर्या 11 धामापूर जाधववाडी संघाचा खेळाडू सूरज, shree waghjai cricket team Baijewadi संघाचा गोलंदाज संदेश. कुठल्या गावात जाणार ही ट्रॉफी? तिसरं पर्व कुठल्या वाडीच्या नावावरती होणार? शेवटचा चेंडू, यावेळी बिग हिट तर होत नाहीये आणि सामना जिंकलाय. साई गणेश चषक 2024 तिसऱ्या पर्वाचा मानकरी संघ ठरलाय Shri Waghjai cricket team Bhaijewadi. एकदा जोरदार टाळ्यांनी यांचं स्वागत करायचंय. What a match. आणि नक्कीच टाळ्या कमी झाल्या नाही पाहिजेत.
हे सर्व काढले ना, नावं टाकायचे.
डीजे.